वणी आणि परिसरातील शेतकऱ्यांवर परतीच्या पावसाने 25 ऑक्टोबर 2025 रोजी अचानक मोठे संकट कोसळले आहे. दुपारपासून सुरू झालेल्या आणि रात्री अचानक मोठ्या प्रमाणात कोसळलेल्या या धुवाधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे जीवन अक्षरशः मेटाकुटीला आले आहे. वणीला लागून असणारे पांडाणे, जिरवाडे, पुणेगाव, अहिवंतवाडी तसेच मांदाणे अशा अनेक भागांमध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. रात्रीच्या वेळी झालेल्या अतिवृष्टीमुळे उभ्या असलेल्या टोमॅटोच्या पिकाला मोठा फटका बसलेला असून शेतांमध्ये पाणी साचल्याने टोमॅटोची झाडे तुटून पडली. पीक सडून मातीमोल झाले आहे. हातातोंडाशी आलेले टोमॅटोचे उत्पादन क्षणात नष्ट झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. केवळ टोमॅटोच नाही तर द्राक्षाच्या झाडांना या पावसाने प्रचंड हानी पोहोचवली आहे. यासोबतच लागवडीसाठी तयार केलेली कांद्याची रोपे पावसामुळे करपली गेलेली असून अनेक ठिकाणी ती पाण्यात सडली आहेत. रात्री धुवाधार झालेल्या पावसामुळे परिसरातील इतर पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून सततच्या पावसामुळे अगोदरच वैतागलेल्या शेतकऱ्यांवर आता परतीच्या पावसाने कहर केलेला असून अचानक आलेल्या संकटाने शेतकऱ्यांची मोठी त्रेधा तिरपीट उडालेली आहे. अतोनात झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची दैना झालेली असून सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी बळीराजाकडून होते आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सागर मोरपणे.